बुधगाव येथे भाडेकरूच्या किरकोळ कारणातून एका व तरुणावर डोक्यात चाकूने वार करून बेदम मारहाण करण्यात आल्याची घटना घडली आहे. सदर मारहाणीचा प्रकार बुधवार दिनांक सोळा जुलै रोजी रात्री सव्वा अकरा वाजण्याच्या सुमारास बुधगाव येथे घडले. या प्रकरणी जखमी साहिल आयज पठाण वय वर्षे एकोणीस राहणार बुधगाव यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मारहाण करणाऱ्या शाहरुख मुजावर, सनी घोडके दोघे राहणार बुधगाव या दोघांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की जखमी साहिल हा बुधवारी रात्री जेवण झाल्यानंतर शतपावली करण्याकरिता बाहेर पडला होता आणि त्यावेळी संशयित शाहरुख मुजावर आणि सनी घोडके हे दोघे दुचाकीवरून तेथून चालले होते. त्यांनी साहिल यास भाडेकरू कोठे गेले असं विचारला. त्यावेळी साहिल यांनी त्यांना ते घर सोडून गेल्याचे सांगितले. त्यानंतर संशयित शाहरुख हा दुचाकीवरून उतरला. त्यांनी साहिल यास ताठपणे बोलायला काय झाले असं विचारलं. तर यावेळी झालेल्या वादावादीत शाहरुख यांनी साहिल याला धक्का देऊन खाली पाडले, तसेच त्याच्या कानाखाली मारले. यावेळी साहिल याच्या मित्रांनी त्याला मारू नका असे संशयितांना सांगितले, परंतु सनी याने साहिल यास पाठीमागून घट्ट धरले. शाहरुख याने खिशातून चाकूसारखे धारदार हत्यार काढून साहिल याच्या डोक्याच्या पाठीमागील बाजूस वार केला. यामध्ये साहिल जखमी झालाय. पोलिसांनी संशयित शाहरुख मुजावर, सनी घोडके दोघे राहणार बुधगाव यांच्यावर SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.